बरं मी काय म्हणतोय तुम्हाला इथं मग बोलावणे मागं मागे एक उद्देश होता.
हा
मला असं वाटतं की एक माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे की आपण गावात ना आठवडी बाजार भरू.
हा बरोबर बरोबर. ते काय होतं माहिती आहे का असं
काय वाटतंय?
बरोबर.
सरपंच, ते नगराला लयच कटाळ येतो.
हां
हा.
हां,
हा इथं लिहित असलं का मग कसं होऊन जाईल.
सगळं जवळच्या जवळ होईल नाही का?
हा
आणि जरा म्हणजे लोक येते ना आपल्या गावात, म्हणजे आसपासले,
हा
बरोबर,
म्हणजे धंदा भेटेल लोकांना. हा रोजगार.
रोजगार प्राप्त होईल इथल्या गावातल्या पोरांना वगैरे.
हा
मग मी काय म्हणतो, मी बी एखादा मला एखादी जागा द्या, मला डबल जागा द्या पण.
हा
हा नाही, तो कळलंय, तो डबल का मागताय.
हा ते मग
घे ना घे ना, तुम्हाला पण कुठं काय दुकान टाकायचं असेल तर.
तू डबल घे, म्हणजे आम्ही बसतो. मला सरपंच जिथून रोड चालू होतो, म्हणजे जिथून बाजार चालू होणार आहे ना तिथं माझ्या असं याचं मी शेव बिवचं टाकीन, कारण
हा, सगळ्यांच्या नावाचे लिस्ट वगैरे करायचे.
हा हा
आणि मग मी काय म्हणतो ऐक, ते हे दगड वगैरे जे पडलेत ना सगळे, ते जरा JCB आणून जरा सगळं सपाट करून घे सगळं.
हा JCB आणतो, लोलर तर काय घरीच घरचाच आहे माझा, काय विषय नाही तसं.
हा ते तू बघ, मला ते 2 दिवसात सपाट करून दे.
हा 2 दिवसात मागच्या वेळेस मला दिलं का ते, मी ते काम करून दिलं, ते झाडं पाडून दिले, ते वाळलेले, आणि त्याचे पैसे कुठे दिले मला?
हा हा, मग सगळं मिळून देऊ ना एकदा, तो महिन्याभराचं काम सगळं होऊ दे ते कर.
हा मग ते पैसे नाही देत तुम्ही, वरून काम सांगा तर तुम्ही मला.
हा देऊ सगळं सगळं होईल. थांबा थांबा, पप्प्याचा गेला फोन आला. हॅलो,
सरपंच कुठे आहेत? दुकानात चोरी झाली.
काय दुकानात चोरी झाली होय? त्याला बरोबर, ठीक आहे ठीक आहे, आलो आलो आम्ही आलो. हा आलो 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 आलो. हे चला चला, ते पप्प्याच्या दुकानात चोरी झाली कोण काय माहित भाऊ.
दुकानात चोरी झाली कस काय?
काय राव गावातले गावात चोर व्हायला लागले राव.
तर पण काय वाढल्या काय चोऱ्या लई? हा अरे
या या सरपंच या.
कुठं काय झाली चोरीला?
काय सगळं व्यवस्थित आहे ना? काय
सगळ्या पुड्या पाड्या तर तसेच आहे, काही गेले.
शेंगदाणे बिंगदाणे गेली काय?
अहो चोरी झाली.
आपण काय जाय सगळं
मी तुम्हाला
गेलं काय?
सगळं तर व्यवस्थित आहे, काय नेलंय
अहो ते
काय गेलं काय?
काय?
स्कॅनर गेलं पाहिजे, स्कॅनर
अरे ते मशीन गेलं ते
ते वाजत ते होय.
वाजत होतं ते पैसे सांगायचं मशीन.
ते होय,
याला केवढं घाबरलो राव, आम्हाला वाटलं की दुकान लय मोठी चोरी झाली
मर ना.
सारं दुकानच फोडलंय काय मला वाटलं.
काय.
ते सरपंच आले ना, चला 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 चोरी झाली
चला जा ना, म्हणलं
अहो
चोरी झाली.
काय
पण वस्तूच आहे ना, गेली ना ती चोरीला.
ते तर आहे म्हणा, आम्ही ते गेली
तेवढा आहे आता, मग जाऊ दे मग.
जाऊ दे, ते मशीन गेले, दुसरं काय नाही गेले.
नेले असं चालता बोलता कोणतरी लहान पोरांनी नेत कोणतरी.
चला
पोरगे.
गेली.
पैशाचं गळत होतं त्याच्यावर.
बरं जाऊ दे मग, करा ऍडजस्ट आता मग.
थोड्या दिवस मोबाईल मध्ये कर, 2 दिवसात करून देऊ आपण तुझं.
हा
चल
बघू आता.
हा याला भाऊ मला वाटलं मक्कार चोरी झाली.
हा चला चला चला,
चला येऊ का, नको टेन्शन घेऊ. हो काय सरपंच
देते
काय उगाच यार.
काय चोरी नाही आता काय मशीन
हा
सरपंच इथून आहे ना आपल्याला पाईपलाईन तिकडे मळ्यात न्यायचे बरं का.
इकडून
हा इथूनच मग ते फक्त आहे ना, हे चावरायचं आहे ना, तो जागा देत नाही राव, ते म्हणतो हे हे पाहिजे ते पाहिजे
हा
मग आहे ना सरपंच, देते ना करून द्या ना
मला.
हा,
हा मग त्यांना
तेवढं करून.
फक्त मोजून घ्या किती लागतंय काय वगैरे,
त्याच्यामुळे दाखवलं
हा
किती कांदायचं आपण करून टाकू.
आपल्या 3 इंच टाकायचे फक्त.
बरं चालतं.
चालेल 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 चालेल.
हं?
कसला आवाज आला रे?
ते मशीनचा आवाज वाटतो.
ATMचं मशीन हो. अरे ते कोणी बघ रे.
कोण आहे तिथं बघ बरं. अयो, अयो, अयो. ए, सुमळे, काय करू राहिले इथं?
काय नाही सरपंच.
इकडे इकडे
इकडे इकडे
इकडे काय ते मागं दाखव बाहेर ये.
बाहेर बाहेर ये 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 ये
ये.
इकडे तुम्हाला इकडे
या.
बोला ना सरपंच.
काय दाखव माग.
कुठं?
काय करतोय काय तू?
काय नाही, काय नाही.
काय दाखव माग.
काय नाही सरपंच.
अरे काय काय दाखव.
अरे दाखव.
काय नाही, मशीन होती.
अरे यानी पाप्याची मशीन चोरून आणले राव.
आ,
अहो, चोरली नाही.
मग
मग काय चोरले नाही?
सापडली होय, चोरली नाही तर.
हो, काय झालं सरपंच, तिथं आहे ना लोक ह्याच्यावर पैसे मारित होते, मला वाटलं ह्याच्यातच जमा झाले.
अरे याच्यात कुठं पैसे येत
हे ते जमायचं.
हा ना, ते
असतात का?
झोंगळे, तुला कळत
हा.
हो, ते वाजत होतं पैसे रिसीव केले म्हणून.
का राव?
ऐ,
तू शिकलेला आहे ना रे झुंगळे?
त्यांना पैसे लागत मागून घ्यायचे, असं मशनी पिसनी चोरी देत बाई.
मशनी चोरीत का झोंगळे?
येड्याचे फक्त आवाज येतो, अकाउंटला जमा होते पैसे.
हो, परत नेऊन ठेवणार होतो सरपंच.
ऐ, ते झुंगळे तर झुंगळेची.
ते ए धर रे, देते पाप्याला नेऊन दे ती मशीन.
हा वय का रे, याच्या घरीच नाव सांगावं लागेल.
जा तू पळ. जा घरी, असे धंदे काय करतात
येड्यानं कळायला लागलाय.
हो, घरी नका ना सांगू सरपंच, घरी नका ना
चोर
हा नाही सांगत, चल जा.
सांगू.
याच्या त्याच्या मशनी चोरी तो काय सरपंच, हे भुरटे चोर आताच मोठे होते मग.
हो सरपंच, घरी नका सांगू हं.
नाही
जाय जाय,
हा नाही सांगत, जा तुझा.
सांग जा.
नाही सांगत, जाय तू.
ए अरे याचं काय करायचं हे?
हे झुंगळे तर लय चिडण करायला
याने आता ही मशीन चोरलं, पुढं काय काय चोरून दुकानातून.
मग. बरं जाऊ दे.
उद्या एखादं ATM फोडायला बसला यो.
ए पाक्या, अरे त्याच्यात नसते रे, त्या अकाउंटला होते, जा.
मला कळतंय रे, पण त्यांनी काय काय खोललं.
ए, काय हा
चल मी ते पापेल देऊन टाकतो.
देऊन टाक, देऊन टाक.
आणि तेवढं ते पाईपलाईनचा व्यवहार ना.
हा चालतंय,
होय होय होय.
चला.
चला.
चला.